श्री स्वामी समर्थ. सध्या दिवाळीच्या आता आगमनाची तयारी सुरू झालेली आहे आणि दिवाळी हा सण आपल्या पूर्ण भारतामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो आणि त्या दिवाळीचा सण साजरा करत असताना वेगवेगळ्या दिवशीचं महत्त्व हे खूप वेगवेगळं आहे. आपल्याकडची जी दिवाळी आहे ती दिवाळीच मुळी सुरू होते वसुबारस या दिवसाने, म्हणजे ज्या दिवशी गायीची पूजा केली जाते. भारत हा कृषीप्रधान देश असल्यामुळे या दिवसात ह्या दिवसाचे खूप महत्त्व आहे. गाईच्या पोटात तेहतीस कोटी देव आहेत असं आपण मानतो आणि म्हणूनच गाईची पूजा ही करण्याची प्रथा पडली आहे आणि त्यासाठीच हा वसुबारस दिवस साजरा केला जातो. दिवाळीच्या या पहिल्या दिवसापासून म्हणजे वसुबारस या सणापासून अंगणात रांगोळी काढून दिवाळीची सणाची सुरुवात करतात आणि या दिवशी गाय वासरू यांची पूजा केली जाते. गाईच्या पायावर पाणी वाहून गाईला हळदी कुंकू फुले अक्षता वाहून फुलांची माळ घातली जाते. वासराची सुद्धा तशीच पूजा केली जाते. निरांजनाने ओवाळून गाईच्या आणि वासराच्या अंगाला स्पर्श केला जातो. हा प्रेमळ स्पर्श गाय आणि वासराला गोडाचा नैवेद्य दाखवूनही दिला जातो. यानंतर गाईला प्रदक्षिणा घालून तिच्या पाया पडलं जातं. हिंदू धर्मामध्ये संस्कृतीमध्ये इतर सणांना महत्त्व आहे, तसंच या दिवसाला खूप महत्त्व आहे. ही गाय माता म्हणजे आईचा दर्जा हिला आपण देतो. गाय ही सात्विक आहे आणि म्हणून आपल्या सहवासाने दुसऱ्याला पावन करणं, तसेच गाय ही आपल्या दुधाने समाजाला बलिष्ठ करते, शेतीला खत देऊन पौष्टिकत्व देते आणि म्हणूनच या पूजनाद्वारे गाईला आपण तिच्या सात्विक गुणाचा स्वीकार करून तिला महत्त्व देत असतो. या दिवशी गहू मूग खाल्ले जात नाहीत. तसेच महिला बाजारची भाक बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगा भाजी खाऊन उपवास सोडतात. आता ही जी कथा आहे, हे वसुबारसाची कथा एक वेगळ्या प्रकारची आहे. दोन कथा मी तुम्हाला इथे सांगणार आहे. पहिली कथा म्हणजे समुद्रमंथनाच्या वेळेस पाच कामधेनू उत्पन्न झाल्या होत्या. त्यातून नंदा नावाच्या धेनूला या उद्देशानेच ठेवून सण साजरा केला होता. कामधेनू म्हणजे शुद्ध पांढरी शुभ्र गाय. देव आणि दानवांमध्ये समुद्रमंथनातनं अनेक निर्माण रत्ने निर्माण झाली, त्यामध्ये कामधेनू हे रत्नही महत्त्वाचं आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी श्री विष्णूंची आपतत्वात्मक तरंग सक्रिय होऊन ब्रह्मांडात येतात आणि या तरंग विष्णुलोकातील कामधेनू अवतरित करते. या कारणामुळे या दिवशी गायीची पूजा केली जाते. गुरांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस अश्विन कृष्ण द्वादशीस म्हणजेच वसुबारस या दिवशी साजरा केला जातो. काही भागात गोदस गोवत्सद्वादशी असं सुद्धा याला म्हटलं जातं.
या दिवशी माझी आजी वसुबारसेचा इतिहास जेव्हा तिला विचारला तेव्हा ती मला सांगायची की बाई, वसू म्हणजे धन आणि आम्हा शेतकऱ्यांचं धन म्हणजे गाय. कारण आमची शेती कसणारा बैल हा गाईच्या पोटातूनच वासरू म्हणून जन्माला येतो आणि मोठा झाला की आमच्या जमिनीच्या मशागती करून कष्ट घेतो. आणि दुसरं म्हणजे गाईचं दही, दूध, तूप विकून आमच्या घरचा खर्च भागतो. आणि गाईचे आम्हा शेतकऱ्यांवर खूप सारे उपकार असतात, ते फेडण्यासाठी कुठेतरी या गाईची एखाद दिवस पूजा केलीच पाहिजे, ह्यांना मनोभावे पूजलं पाहिजे. म्हणूनच गायवासरांची पूजा आम्ही या दिवशी करतो आणि वसुबारस या दिवशी हा दिवस आम्ही साजरा करतो. आता वसुबारस साजरा कसा केला जातो? तर वसुबारसाच्या दिवशी रामाच्या पारात सडा सारवण करून रांगोळी काढली जाते. घरात देवांचे तुळशीचे पूजन केले जाते. काही ठिकाणी शेतकरी या दिवशी गाईचं दूध काढत नाहीत, ते फक्त आणि फक्त वासराला पिला जात प्यायला दिलं जातं. वसुबारस हा दिवस म्हणजे दिवाळीची सुरुवात असल्यामुळे घरात फराळ बनवायची सुद्धा लगबग असते. वसुबारसाच्या दिवशी सूर्य मावळला की मग मातीच्या पणत्या लावल्या जातात. पहिली पणती घरातल्या देवतांची असते, दुसरी कुलदेवतांची, तिसरी ग्रामदेवतेची आणि चौथी गाईच्या गोठ्याची. आणि तिथून पुढच्या पणत्या या घरावर दाराच्या समोर ठेवून दीपोत्सवाला सुरुवात केली जाते. शहरी भागामध्ये वसुबारस गोशाळेत जाऊन साजरी केली जाते. बहुतांश लोक काय करतात, घरातच धातूची किंवा मातीची गायवासराची मूर्ती आणून त्या दिवशी त्यांची मनोभावे पूजा करतात. आणि ज्यांना शक्य नाही ते रांगोळी काढून गायवासराची पूजा करतात. त्या दिवशी त्या गायवासरी गायवासराच्या रांगोळीलासुद्धा प्रसन्नतेने बाजरीची भाकरी आणि भाजी खाऊ घातली जाते शेंग गवारीच्या शेंगांची. अशी ही ह्याची कथा आहे. आता दुसरी कथा जी आहे ती कथा आहे गव्हाळी मुगाळीची कथा. ह्याची कथा अशी आहे की एक दिवस आई तिच्या लेकराला म्हणते की जा, जाऊन पटकन गव्हाळी मुगाळी कापून आण. तर त्याच्या काही लक्षात येत नाही गव्हाळी मुगाळी कापून आण म्हणजे काय. तो जातो आणि शेतामध्ये जाऊन गव्हाळ नावाच्या त्याच्या गाईचं आणि मुगाळी नावाच्या त्याच्या गाईची मुंडकी कापून आणतो. ती कापून आणल्यानंतर पुढं काय हा प्रश्न जेव्हा पडतो, दररोज ती म्हातारी शेतामध्ये जायची आणि शेतामध्ये जाऊन शेतनांगरीचं काम करायची. जाताना तिने सुनेला हाक मारला आणि म्हणाली की ए सुनबाई, तू मी शेतात जाऊन येते तोपर्यंत गव्हाळी आणि मुगाळीची भाजी करून ठेव, भाकऱ्या करून ठेव, तोपर्यंत मी शेतातनं येतेच.
सुनबाईला काय वाटलं की ठीक आहे, हरकत नाही, म्हणून तिने ती गोठ्यात आली. घवाळी आणि मुगाळी हे होती दोन वासरांची नावं. तिला असं वाटलं की सासूबाईंनी या दोघांचीच भाजी करायला सांगितली, म्हणून तिने त्या दोन्ही वासरांची मुंडकी छाटली आणि त्यांची भाजी करून सासूबाई येतात तोपर्यंत भाजी भाकरी तयार ठेवली. जेव्हा सासूबाई घरी आल्या तेव्हा तिने पाहिलं की गव्हाळी आणि मुगाळी हे आपण म्हणलं तर खरी, पण हे लाल रक्ताचं मांस कुठलं? तिने सुनबाईला विचारलं की हे काय आहे? तेव्हा सुनबाईंनी खरी हकीकत सांगितली. तेव्हा म्हातारीला फार वाईट वाटलं. ती पटकन उठली, देवाच्या जवळ गेली, देवाची क्षमा मागितली. सुनेकडून चुकीच्या भरामध्ये गैरसमजुतीमुळे अशी चूक घडली, तिला माफ कर, पण देवा माझे गव्हाळी आणि मुगाळी ही दोन्ही वासरं पुन्हा जिवंत कर. आणि म्हणून तिने दिवसभर त्या दिवशी उपवास केला. उपवास केल्यानंतर तिचे जे गाय आहे ती गाई सगळ्या चरायला ज्या बाहेर गेल्या होत्या त्या रात्री घरी आल्या. घरी आल्यानंतर त्यांनी पाहिलं तर गोठ्यामध्ये त्यांची पिल्लं त्यांना दिसेनात. त्यांनी हंबरडा मारायला सुरुवात केली की माझी पिल्लं गेली कुठे? अशा वेळेला काय करणार? म्हातारीला फार वाईट वाटत होतं. ती देवाला सारखी प्रार्थना करत होती, जोपर्यंत माझी वासरं परत येणार नाहीत तोपर्यंत मी उपवास सोडणार नाही, असं म्हणून ती देवाजवळ बसून राहिली. ईश्वराच्या मनात लक्षात आलं आणि ईश्वराच्या मनात आलं की आपण जर हिची वासरं परत दिली नाही तर ही जेवण त्यागून देईल आणि उपवासामध्येच राहील. आणि म्हणून त्यांनी पुन्हा एकदा तिची सत्वपरीक्षा पाहणं हे आपल्याला शक्य होणार नाही असं समजून जेव्हा तिने गाईचा हंबरडा ऐकला तेव्हा ती गोठ्यात आली. गोठ्यात आल्याबरोबर तिने पाहिलं की दोन वासरं गव्हाळी मुगाळी उड्या मारत टुणटुण येत होती आणि ते पटकन येऊन ते त्यांच्या गाईला बिलगले, आईला बिलगले आणि आईचं वा दूध पिऊ लागले. तर त्यावेळेस मग मात्र त्या म्हातारीला खूप आनंद झाला. ईश्वराने आपलं बोलणं ऐकलं, आपलं मा म्हणणं मानलं. या आनंदाच्या भरात तिने तिचा उपवास सोडायचं ठरवलं. गाईची पूजा केली, वासरांची पूजा केली, त्यांना भाकरी आणि भाजीची नैवेद्य दाखवला आणि स्वतः देखील तो नैवेद्य खाल्ला. तर त्यावेळेस मात्र सगळ्यांना घरात खूप आनंद झाला होता. तर अशा पद्धतीच्या ह्या दोन कथा गाय वासराची का पूजा केली जाते हे आपल्याला आता कळलं. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यांपर्यंत पोचवा. तसंच नवीन असाल तर ब्रम्हांडनायक चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणूनच आपण गाईची पूजा ही केली पाहिजे, कारण तिच्या दूध दुभत्यावरतीच आपलं आयुष्य चालू असतं. श्री स्वामी समर्थ.